घ्यायलाच पाहिजे. शेतकऱ्याचा मायबाप कोण आहे मग?
बरोबर आहे. कारण काय आहे?
पत्रकारांना ही व्हिडिओ जर ऐकला तर पत्रकारांना लगेच बातमीनं द्यावा आणि मुख्यमंत्र्या पोहोचावं, ही आमची विनंती आहे पत्रकाराला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येईन हे व्हिडिओ जर पाहिला तर याच्यावर त्वरित कारवाई करावा. तुम्ही लाडकी बहीण आणली, त्यांना दिले, आणखीन काय द्या, पण शेतकऱ्याचं सुद्धा तुम्ही नियमित कर्ज फेड करणारा शेतकरी आहे मी.
भरपूर असे हा लाडका शेतकरी पण केलाय, लाडका भाऊ पण केलाय. बरोबर आहे. बरोबर. हा, नियमित फेड करतात बुवा तुम्ही दर.
नियमित विचार करणार आहेत. आणि आता आचारसंहिता लागल्यावर मग आमचा विचार काय पुढच्या इलेक्शन पोहोच घेता का? तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे, मी विठ्ठल साहेबराव बटुळे, राहणार प्रभवडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
हा बोल. तर नमस्कार मंडळी, तर आपण नवीन काहीतरी घेऊन येत असो. तर आपण असंच आपण फिरत फिरत आज आपण आलो होतो आमच्या गावातले विठ्ठल बटुळे यांच्या शेतामध्ये. तर यांचा विषय आता तेच सांगते त्यांच्या तोंडानं. तर त्यांचं शेत आहे इथं पुढं शेत आहे त्यांचं. तर म्हणलं चला आपण, मी चाललो होतो, त्यांचा विषय म्हणजे आपल्याला काय समजलं नाही अजून, पण तेच सांगते त्यांच्या बोलण्यातून काय विषय आहे. आणि भरपूर असं शेतकऱ्याला ते म्हणतात, म्हणजे भरपूर असं शेतकऱ्याला मिळलं नाही अजून आजपर्यंत बी. काय आहे त्यांच्या तोंडातून आपण जाणून घेऊ. चपला राहू दे. तर पाहू शकता ते आपल्या संग आलेत, तर त्यांना बोलायचं आहे. ते म्हणले म्हणजे त्यांनी आपले व्हिडिओ वगैरे पाहिलेत, तर भरपूर असे व्हिडिओ जातात आपले लांब. तर शेतात त्यांची सरकी पण भारी आली. तर गावाकडे कसं सर्वसाधारण शेतकरी असतोय, तर त्यांचं आपण जाणून घेऊ काय मत आहे बुवा. त्यांची भरपूर दिवसाचं बोलणं आहे का मला हे विषय मांडायचा आहे का आपलं, म्हणजे सर्वसाधारण शेतकऱ्याचं कोणी ऐकत नाही काय नाही. हे बरोबर आहे. आपण जे प्रश्न मांडत असतो शेतकऱ्याचे खूप असं मांडत असतो, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय विषय आहे, काय नाही. तर ते पूर्ण नाव सांगते, सगळं सांगते. त्यांचं म्हणजे शेतीच आहे, त्यांचे दोन मुलं आहेत आणि शेती करतात. म्हणजे गावाकडे खेड्यागावातलं मी तर तुम्हाला तर माहीत असतं, आपले व्हिडिओ खेड्यागावाकडे असतात सगळी. हां बोला अण्णा, तुम्ही काय विषय तुमचा आपण भरपूर दिवसात जाणून घेणार होतो आणि त्यांच्या शेतामध्ये ते इथं गवत घेत होते जनावराला, तर आलो होतो, तर ते भेटले होते.
विठ्ठल,
तर बोला बिंदास अण्णा, तुम्हाला काय विषय तुमचा सगळं समजून सांगा. म्हणजे मला अजून विषय समजला नाही, पण तुमच्या शब्दामध्ये तुम्ही सांगा सगळ्या शेतकऱ्याला.
मी विठ्ठल साहेबराव बटुळे, राहणार प्रभवडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
हा बोला.
आमचा असा विषय आहे की मुख्यमंत्र्यानं जाहीर केलं होतं का नियमित कर्ज फेड करणाऱ्याला 50,000 रुपयाची नियमित कर्ज फेड करणारा शेतकरी आहे मी.
बर बर हा नियमित फेड करतात बुवा तुम्ही दर.
नियमित मदत म्हणून तर काही शेतकऱ्याला त्यानं दिली, पण उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्याला एक वर्ष होऊन गेलं, त्यांचा विचार केला गेला नाही. तरी बी आमचा कधी विचार करणार आहेत? आणि आता आचारसंहिता लागल्यावर मग आमचा विचार काय पुढच्या इलेक्शना पोहोच घेता का? तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यानं याच्यात लक्ष घालावं होता, कारण त्यांच्या तोंडातून जाहीर झालं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यानं सांगितलं होतं शेतकऱ्याचे आम्ही लगेच त्वरित देणार आहेत, पण आता एक वर्ष उलटून गेलं, आम्हाला त्याचं काहीच नाही.
तर अण्णा तुम्हाला विचारतो मी, म्हणजे तुमचा विषय काय, म्हणजे कर्जाचा विषय आहे का हा नेमकं?
तर आम्ही सोसायटी भेट करतो, 10 वर्षापासून थकून दिलं नाही. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यानं व्हिडिओ जर पाहिला तर याच्यावर त्वरित कारवाई करावा.
हा बरोबर आहे, बरोबर. पण तुमचं रेगुलर मधलं कर्ज अजून काय माफ नाही झालं, काही नाही
कारण ह्या माफ नाही झालं, कधीच माफ नाही झालं आणि नियमित भरतोय मी.
असं आहे का?
आणि फक्त 4 एकराचा शेतकरी आहे, तर माझ्याकडं सोसायटी 1,05,000 रुपये आहे.
हा हा.
तर मी नियमित फेड करतो, पण मला 50,000 रुपयाची मदत मी एक वर्षापासून पाहतोय, पण आम्हाला काही भेटू शकली नाही. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येणं 2 वेळेस सांगितलं का आम्ही थोडे लोक राहिले लगेच देणार आहेत. तर अजितदादानं हे बातमीवर सांगावं की ह्या लोकांच्या 8 दिवसात देणार आहे का 15 दिवसात देणार आहेत, हे जाहीर करावा, अशीच आमची विनंती आहे शेतकऱ्याची. कारण शेतकऱ्यावर नेहमीच संकट येते, कधी कमी पाऊस तर कधी जादा पाऊस. तर आता हे वारं सुटलं, छातीत कले कमरात कले पळे रेलून गेले सारे, शेतकऱ्याला विमा भेटत नाही, ही भेटला पाहिजे. विद्यमान सरकार आहे चांगलं, राज्याचे मुख्यमंत्री चांगले आहेत, पण हे शेतकऱ्याकडे आता लक्ष द्यायची वेळ आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
कमरा इतकले पळेत, हे सारे रेलून गेलेत, विमा
हम्म. म्हणजे आता खाली सड लागणार आहे, दोड्या आलेल्या आहे काय?
खाल्ला आता गळ व्हायला लागली, शेतकऱ्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर.
तसेच महाराष्ट्रात जागोजागा झाला चांगला पाऊस, कुठं कमी कुठं जादा कुठं वारं, शेतकऱ्यावर संकट नेहमीच येत राहत आहे. परंतु म्हणतात ना, राज्यकर्ते शेतकऱ्याचे मायबाप असतात, तर यानं लक्ष द्यायला पाहिजे, ही आमची आग्रहाची विनंती आहे.
होय होय बरोबर.
तसेच पत्रकारांना ही व्हिडिओ जर ऐकला तर पत्रकारांना लगेच बातमीनं द्यावा आणि मुख्यमंत्र्यापोत हे पोहोचावं, ही आमची विनंती आहे पत्रकाराला. तसेच आशिष जाधव सरची आम्ही नेहमी मुलाखत ऐकत असतो, तर अशोक जाधव सरापर्यंत ही गेला आमचा व्हिडिओ तर त्याने मांडावा विषय शेतकऱ्याचा.
बरोबर आहे. अण्णा जे म्हणतात ते बरोबर आहे मित्रांनो. म्हणजे छोट्याल्या गावामध्ये शेतात मीडियावाले जात नाहीत, काय नाही. हाच आपण छोट आपल्या व्हिडिओमधून कोणाला म्हणजे धोका न काहीच नाही, सरळ साध्या सोप्यानं त्यांनी काय म्हणजे प्रॉब्लेम काय बुवा त्यांचा सांगितलाय, त्यांचा कर्जाचा काय विषय त्यांनी सांगितलाय. अजून एकदा तुमच्या सुटसुटीत भाषेमध्ये सांगा अण्णा, कर्जाचा काय प्रॉब्लेम आहे ते एकदा अजून एकदा सांगा.
तसेच विलासरावजी पत्रकार बडे, विलास भाऊ बडे पत्रकार येणं सुद्धा याची दखल घ्यावा आणि हे मुख्यमंत्र्यापोत मांडावा, ही आमची विनंती आहे.
हा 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 बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे.
तर सोसायटी मी 10 वर्षापासून घेतोय, त्याची नियमित फेड करतोय.
हा.
तर ते प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपये देणार होते, ते काही शेतकऱ्याला मिळेल, काही शेतकऱ्याला वर्ष झालं वाट बघतेत. तर त्याचं काय आमचा विषयच मागं पाडा, हे तातडीनं पुढं घ्यावा या आचारसंहितेच्या आत,
हा. बरोबर.
तरच आमचा उपयोग आहे. आचारसंहिता लागली म्हणजे आमचा विषय खल्लास झाला.
बरोबर आहे.
तर मग
परत तुम्ही पण सरकारला डबल तुमच्या विषयीनं मग दाखवू शकतात बुवा या पंचवार्षिकला.
तर सरकारनं आम्हाला जर ही मदत केली तर आम्ही सरकारच्या पाठीशी आहेतच ना.
नाही, बरोबर आहे, बरोबर. मग जिथं शेतकऱ्याला मदत करणार तिथं शेतकरी सरकारच्या पाठीशी असणार.
हा हा, तर सरकारनं चांगल्या योजना आणल्यात, याबद्दल आमचं दुमत नाही.
बरोबर आहे. होय होय, बरोबर. भरपूर असं हा, लाडका शेतकरी पण केलाय, लाडका भाऊ पण केलाय.
तुम्ही लाडकी बहीण आणली, त्यांना दिले, आणखीन काय द्या, पण शेतकऱ्याचं सुद्धा तुम्ही द्या अशी आमची विनंती आहे आणि द्यायलाच पाहिजे.
बरोबर आहे. होय होय, बरोबर आहे.
कारण तुमचा शब्द आहे की आम्ही शेतकऱ्याला तर वंचित ठेवणार नाहीत.
हा,
आणि तुम्ही तर सांगताय का आम्ही 0% व्याजच घेत नाहीत, आणि आम्हाकून सोसायटीच्या सेक्रेटरीनं
होय. बरोबर
11,000 रुपये याच भरून घेतलंय, याची सुद्धा चौकशी करावा.
बरोबर आहे.
कारण माझ्याकडून 8 दिवस लेट झालं, 8 दिवस लेट झाल्यामुळं माझ्याकडून 11,000 रुपये याच म्हणून घेतलंय, याची सुद्धा चौकशी करावा, हीच माझी विनंती आहे.
तर धन्यवाद त्यांनी.
घ्यायलाच पाहिजे, शेतकऱ्याचा मायबाप कोण आहे मग?
बरोबर आहे. कारण काय आहे, तर भेटू असं आणि असं सरळ आणि सोप्यात भाषेमध्ये सांगितलंय त्यांचा काय काय प्रॉब्लेम आहे. खरंच शेतकरी सगळ्याला सपोर्ट करतोय आणि शेतकऱ्याचा वाली कोण नाही. पण असंच आपण बोलत असतो, कंटिन्यू बोलत असतो, तुम्ही किती का स्कीम काढा, काही करा, शेतकऱ्याला लाभ होतो, काहीला लाभ होत नाही. पण जे शेतकऱ्याचे मेन प्रश्न असतात ते तुम्ही चव्हाट्यावर घेत नसतात. कारण काय, दाबल्या जातात काय. आणि खेड्यापाड्यातला शेतकऱ्याच्या खरंच तुम्हाला सांगतो भरपूर असं की त्यांचा प्रॉब्लेम असतोय. तर आज आपण त्यांचा एक प्रॉब्लेम घेतलाय. तर तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्याचे मित्र, आणि सगळे आपले शेतकरी वर्गच व्हिडिओ बघतात, तर जास्तीत जास्त तुम्हाला शेअर करता आलं तर करा. शेतकरी वर्ग असेल त्याचा प्रॉब्लेम असेल तर आपण 100% ह्या आपल्या छोट्याशा चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत जाऊ. कारण कसं आहे, आपण जे खरं आहे ते खरंच बोलणार आणि खरं आहे ते खरंच दाखवत जायचं. कसं आहे अण्णा, बरोबर आहे की नाही?
हा, शेतकऱ्याचा विषय.
असंच चालू राहील आपलं काहीतरी नवीन प्रश्न घेऊन आणि गावातल्या नवीन नवीन ताज्या बातम्या काहीतरी आपल्या छोट्याशा चॅनल माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतो. तर भेटू असंच आपल्या shetkari_mitra_nb या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा. तोपर्यंत असंच आपले नवीन व्हिडिओ बघत जा. धन्यवाद मंडळी.